आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
खरं तर आजचा कार्यक्रम पार पडत असताना आमदार साहेब माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद होतो आणि समाधान देखील त्या ठिकाणी वाटतंय. त्याचं कारण असं की जसं मगाशी भारत सुटकर असतील किंवा आमचे महेश माने असतील, यांनी त्यांच्या भाषणामधून सांगितले की गेल्या दहा वर्षामध्ये या तालुक्यामध्ये पाहिजे तसा विकास त्या ठिकाणी झाला नाही.
त्यांना ह्याबद्दल माहिती असेल त्यांच्याकडून
दोन हजार चौदाला या तालुक्यानं मोदीच्या लाटेमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार आठ हजार मतांनी त्या ठिकाणी निवडून दिला. संबंध जिल्ह्याला सुद्धा त्या ठिकाणी वाटलं की एका बाजूला मोदीची लाट असताना सुद्धा आज मोहोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्या ठिकाणी बालेकिल्ला आहे आणि त्या तालुक्यानं आठ हजार मतांनी त्या ठिकाणी आमदार निवडून दिला आहे. परंतु त्या पाच वर्षामध्ये आमच्या तालुक्याला किंवा माझ्या मतदारसंघाला पाहिजे तसं काम त्या ठिकाणी झालं नव्हतं.
केलेल्यांची नावं सगळ्यांची
दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली.
सगळी व्यवस्थित करून पाठवतो.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी तिकीट देण्यात देण्यात आलं आणि खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या समोर अनेक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाले होते की ज्या विश्वासानं दोन हजार चौदाला या तालुक्यातील जनतेने आमदार म्हणून निवडून दिलं होतं, पण ज्या अपेक्षा या तालुक्याच्या होत्या त्या अपेक्षा आम्ही त्या पाच वर्षामध्ये पूर्ण करू शकलो नाही.
हेच माहिती तुम्ही
पण आता दोन हजार एकोणीसची निवडणूक येते आणि दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही कुठल्या मुद्द्यावर या ठिकाणी मतदान मागायचं, कुठल्या मुद्द्यावर आम्ही त्या ठिकाणी मतदारांसमोर जायचं, असे फार मोठे प्रश्न आज आमच्या या तालुक्यातील सर्व नेते मंडळी असतील, सर्व कार्यकर्त्यांच्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी निर्माण झाले होते. परंतु मला अभिमान वाटतो या तालुक्यानं दोन हजार चौदा मध्ये त्या पाच वर्षात काय झालं हे न बघता दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा आदरणीय राजन मालकांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आदरणीय आमदार साहेब तुम्हाला जवळपास बावीस हजार मतांनी त्या ठिकाणी निवडून दिलं आणि या तालुक्यामध्ये काम करण्याची संधी दिली. तुम्ही त्या ठिकाणी निवडून आला. खरं तर तुम्ही एक कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला बघत होतो. खरं तर आम्हाला त्यावेळेस दडपण आमच्या मनावर आलं की या बावीस हजार मतांनी तुम्हाला या तालुक्याने निवडून दिलंय. फार मोठा दहा वर्षाचा बॅकलॉग या तालुक्यामध्ये, अनेक रस्ते, अनेक मोठे मोठे प्रकल्प या ठिकाणी प्रलंबित आहेत आणि या पाच वर्षामध्ये कसं त्या ठिकाणी मार्गी लावं. परंतु साहेब आमच्या अपेक्षेपेक्षा सुद्धा अतिशय तुम्ही चांगलं काम केलं आणि आम्हाला जे पाहिजे होतं त्याच्या पुढे जाऊन जवळपास सत्तावीसशे कोटी रुपये तुम्ही या मतदारसंघाला आहात आणि या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम त्या पाच वर्षामध्ये आदरणीय आमदार साहेब तुम्ही त्या ठिकाणी आज रस्त्याचा त्या ठिकाणी प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागतोय. आज आमचा आंबेर बारावाड्याचे उपसा सिंचन योजनेचा प्रश्न असेल तो देखील सुद्धा येणाऱ्या तीस तारखेपर्यंत आपण मार्गी लावल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. त्यामध्ये आमच्या आष्टी भागामध्ये आष्टी उपसा सिंचन योजना होती साहेब, ती पंच्याण्णव त्या ठिकाणी सुरू झाली होती. आदरणीय राजन मालकांनी ती योजना सुरू केली होती, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये कुठल्याच आमदाराने त्या ठिकाणी लक्ष दिलं नव्हतं. परंतु तुम्ही आदरणीय अजितदादांच्या पाठीमागे लावून जवळपास पाचशे ते सहाशे कोटी रुपये आणले आणि ती योजना त्या ठिकाणी मार्गी लागली. आणि आज जवळपास त्या भागातील शेतकऱ्यांचा, त्या भागातील ग्रामस्थांचा पिण्याचा आणि शेतकरीचा प्रश्न त्या ठिकाणी या पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी पूर्ण झालेला आम्हाला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर आमचा वडा आमचा नरखेड भाग असेल, त्या नरखेड भागामध्ये सुद्धा अनेक वर्षांपासूनची आमची मागणी त्या शेतकऱ्यांची की बाबा सिनेतलं पाणी तुम्ही भोगामध्ये भोगावतीमध्ये आणलं पाहिजे. तुम्ही देखील सुद्धा या पाच वर्षामध्ये तुम्ही पाठपुरावा केला आणि आज त्या कामाला कुठे तर सुरुवात होते असं चिन्ह, असं चित्र आज आमच्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणून एक कार्यकर्ता म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक समाधान वाटतं की ज्या विश्वासानं माझ्या तालुक्यातील जनतेनं तुम्हाला आमदार म्हणून निवडून दिलं होतं, त्या त्या विश्वासाला तुम्ही पात्र राहून अतिशय चांगलं काम तुम्ही या पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. आज बंधूंनो, जसं महेश मानेंनी सांगितलं की भावनिक होऊन आपल्याला चालणार नाही, जो काम करत त्याच्या पाठीमागे आपण त्या ठिकाणी उभा राहायला पाहिजे. आज बंधूंनो, मला तुम्हाला सांगायचं आहे की दहा कोटी रुपयाचा रस्ता आज तुम्हाला त्या ठिकाणी दिला आहे. आज फक्त वर्क ऑर्डर झाली म्हणून आम्ही याचं उद्घाटन करतोय, परंतु ह्याच्या पलीकडे जाऊन जो पाटकूलमधून जो रस्ता निघतो, जो आडेगावला येतो, आडेगाव जो सौंदर्य येतो, त्याच्यासाठी सुद्धा आदरणीय आमदार साहेबांनी दहा कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर केले आहेत. लवकरच त्याची सुद्धा वर्क ऑर्डर होईल आणि त्या कामाला त्या ठिकाणी सुरुवात होईल. म्हणून बंधून आम्ही या पाच वर्षामध्ये रस्त्याला त्या ठिकाणी प्राधान्य देण्याचं काम केलंय. जेवढं काय शक्य आहे ते रस्ते आम्ही करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. बंधूंनो, सगळेच काय पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी होत नसतं, सगळेच प्रश्न हे निकाली लागू शकत नसतात. एखादा प्रश्न निकाली लागला तर दुसरा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होत असतो, परंतु काम करण्याची भूमिका या आदरणीय आमदार साहेबांची त्या ठिकाणी असल्यामुळं आम्ही या पाच वर्षामध्ये जवळपास अडीच हजार कोटी रुपये आणण्याचे काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आज बंधूंनो, सौंदर्यकरांना मला विचारायचं की आमदार साहेब, जसं मला मी तुम्हाला सांगितलं, या गावाचा आमच्या कुटुंबावर फार मोठी उपकार आहे, फार मोठी उपकार आहेत या गावाचे. कारण या गावात असंच आहे की चांगल्या काळात कोण पण आपल्या पाठीमागे उभा राहतं, परंतु वाईट काळामध्ये उभारणारे हे सौंदर्य गाव आमच्या पाठीमागे. चांगल्या काळामध्ये अनेक जण उभा राहत असतात आपल्यासोबत, परंतु एखाद्यावर जर वाईट प्रसंग आला तर जो आपल्यासोबत उभा असतो राहतो तो खरा आपला असतो. आणि सौंदर्यकरांनी ते आम्हाला दाखवून दिलेलं आहे. तेव्हा आम्ही जेवढं काय करू त्यांच्यासाठी आज आम्हाला त्या ठिकाणी कमी आमदार साहेब, तर मला सुद्धा या ठिकाणी अभिमान वाटतो की आमच्या सौंदर्यासाठी तुम्ही जवळपास वीस वीस पंचवीस पंचवीस कोटी रुपयाचा निधी या पाच वर्षामध्ये आणलेला आहे. जसं मगाशी महेश मानेने सांगितलं की हा जो रस्ता आहे आपला घोडेश्वरी निघतो आणि वाड्याला जातो, फार महत्वाचा रस्ता आहे तुम्हाला सांगायचं. याचं कारण असं आहे की हा रस्ता फक्त जिल्ह्यामध्ये एकाच ठिकाणी त्या ठिकाणी द्यायला लागत होता. आदरणीय आमदार साहेब असतील, आदरणीय राजन मालक असतील, हे दोघं जण अजितदादा पुढे त्या ठिकाणी जाऊन बसले. अजितदादांना सांगितलं की दादा तुम्ही काही करा, आमच्या तालुक्यात एकच रस्ता त्या ठिकाणी राहिलेला आहे, तो घोडेश्वरून निघतो, औंधेला येतो, औंधून निघतो, सौंदर्य येतो आणि तो तसाच मोहोळ मार्गे वाढायला जातो, तो तुम्ही त्या ठिकाणी केला पाहिजे. याचं कारण असं होतं की हा जो रस्ता, ह्या रस्त्याला शंभर टक्के बागायत आहे, या रस्त्याला जास्तीत जास्त ऊसाची वाहतूक या रस्त्यावर त्या ठिकाणी केली जाते, तेव्हा हा रस्ता हा भक्कम झाला पाहिजे. आणि आज आमच्या जिल्ह्याला हँड मधून हा रस्ता तुम्ही काय कसल्या परिस्थितीत त्या ठिकाणी मंजूर केला पाहिजे. बंधूंनो, आपल्या तालुका जिल्ह्यामध्ये अकरा आमदार आहेत आणि अकरा आमदारापैकी दहा आमदार हे सत्तेमधले आहेत, त्याच्यापैकी सात आमदार हे भाजपाचे आहेत आणि आपले दोन आमदार राष्ट्रवादीचे, एक आमदार अपक्ष आहे. परंतु मला अभिमान वाटतो की आदरणीय तात्यासाहेब असतील, आदरणीय राजन मालक असतील, या दोघांनी अजितदादांपुढे जाऊन त्याला विनंती केली, तुम्ही काही करा, या जिल्ह्यातला एकमेव रस्ता मंजूर होणार आहे तो आमच्याच मतदारसंघात तुम्ही दिला पाहिजे. आणि या दोघांच्या विनंतीला मान देऊन आदरणीय अजितदादांनी या रस्त्याला त्या ठिकाणी मान्यता दिली. जवळपास साडेचारशे कोटी रुपयाचा रस्ता त्या ठिकाणी त्या ठिकाणी मंजूर झाला. आज बंधूंनो चारशे कोटी रुपये कशाला म्हणतात, कशाला म्हणतात चारशे कोटी रुपये? आज आपण बघतोय, जसं मगाशी महेशने सांगितलं, कुठे तर पाच पाच लाखाचा मुरुम टाकतात आणि ते युट्यूबवर टाकतात, अमुक कामं केली, अमुक तमुक केली. अहो दोन दोनशे कोटी रुपयाचे रस्ते एका एका गावाला जर द्यायला तर अजून आमदारांना करायचं, अजून कसा विकास केला पाहिजे. आज हे मोहोळचे नेते म्हणजे तुम्ही बघताय काय देणं घेणं नाही त्यांना सौंदर्य. विनंती करायची हात जोडून की तुम्ही विकासाच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे. पाच पाच वर्ष जे सुखदुःखात तुमच्या सोबत आहे, तुमच्या हकेला उभं देणारा जो नेता आहे, तुमच्या हकेला उभं देणारा जो कार्यकर्ता आहे, त्याच्या पाठीमागे तुम्ही त्या ठिकाणी उभारलं पाहिजे. एवढी या निमित्ताने विनंती करतो. आणि येणाऱ्या
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.